नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? छानच असाल नक्कीच. आज आपण mangesh padgavakar यांची मरण येणार म्हणून कुणी जगायचं थांबतं का ही कविता ऐकणार आहोत. कारण मृत्यू हा अटळ आहे. कुणी कितीही साधू संत असले, रथी महारथी असले, राजे असले, कुणीही असलं, राजा असो रंक असो, मरण हे अटळ आहे, मृत्यू हा अटळ आहे. मग त्याला भिवून जगणं थोडंच थांबवता येतं का? किंवा त्याची चिंता करत बसण्यात तरी काय अर्थ आहे? कारण तो कुठल्या क्षणी येईल हे आपल्याला माहीत नसतं. तर ऐकूयात अतिशय सुंदर अशी ही कविता mangesh padgavakar लिखित, अतिशय मोठं नाव कविता विश्वातलं. मरण येणार म्हणून कुणी जगायचं थांबतं का? मरण येणार म्हणून कुणी जगायचं थांबतं का? जीव जडून प्रेम कुणी करायचं थांबतं का? जीव जडून प्रेम कुणी करायचं थांबतं का? कशासाठी भयाने ग्रासून जायचं? कशासाठी भयाने ग्रासून जायचं? फुलायच्या प्रत्येक क्षणी नासून जायचं, फुलायच्या प्रत्येक क्षणी नासून जायचं. सुकून जाणार म्हणून फुलं फुलायचं थांबतात का? सुकून जाणार म्हणून फुलं फुलायचं थांबतात का? मरण येणार म्हणून कुणी जगायचं थांबतं का? जीव जडून प्रेम कुणी करायचं थांबतं का? फुलून येते संध्याकाळ रंगांची बाधा होते, फुलून येते संध्याकाळ रंगांची बाधा होते. निळ्या निळ्या कृष्णासाठी अवघी सृष्टी राधा होते, निळ्या निळ्या कृष्णासाठी अवघी सृष्टी राधा होते. पाऊल फसेल म्हणून कोणी भुलायचं थांबतं का? पाऊल फसेल म्हणून कोणी भुलायचं थांबतं का? मरण येणार म्हणून कुणी जगायचं थांबतं का? जीव जडून प्रेम कोणी करायचं थांबतं का? ठुमरीच्या अंगाने झरा जेव्हा वाहू लागतो, ठुमरीच्या अंगाने झरा जेव्हा वाहू लागतो, लाल केशरी सरगम जेव्हा फांदीवरून गाऊ लागतो, लाल केशरी सरगम जेव्हा फांदीवरून गाऊ लागतो, झडून जाणार म्हणून झाड झुलायचं थांबतं का? झडून जाणार म्हणून झाड झुलायचं थांबतं का? मरण येणार म्हणून कुणी जगायचं थांबतं का? जीव जडून प्रेम कुणी करायचं थांबतं का? येणार असेल मरण तेव्हा येऊ द्यावं, येणार असेल मरण तेव्हा येऊ द्यावं, जमलंच तर लाडाने त्याला जवळ घ्यावं, जमलंच तर लाडाने जवळ घ्यावं. हिरवं हिरवं रोप कधी रुजायचं थांबतं का? हिरवं हिरवं रोप कधी रुजायचं थांबतं का? मरण येणार म्हणून कुणी जगायचं थांबतं का? जीव जडून प्रेम कुणी करायचं थांबतं का? प्रत्येक गोष्ट ही पुढं जाणारी आहे आणि पुढं जावीच लागते, न्यावीच लागते, त्याच्याशिवाय पर्याय नाही. कारण मृत्यू आपल्या हातात नाही, तो त्याची वाट बघणंसुद्धा चुकीची गोष्ट आहे. आहे हे जीवन वर्तमानातलं अतिशय सुंदररित्या जगावं, कारण जीवन हे सुंदर आहे. धन्यवाद मंडळी. कविता आवडली असेल तर नक्कीच लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.